मीनल पटकन आपलं काम आटपून रूममध्ये आली तेव्हा तिने पाहिलं सूरज आपलं सामान पॅक करत आहे. उद्या सकाळी दहाची त्याची ट्रेन असल्या कारणाने तो सर्व गरजेचे डॉक्युमेंट तपासून आपल्या बॅगमध्ये भरत होता. मिनलला पाहताच सूरज म्हणाला, मिनल, मी माझे डॉक्युमेंट ठेवत आहे, तू माझे कपडे वगैरे ठेव, त्यामुळे पॅकिंग थोडी लवकर होईल. मग मी काकांच्या घरी जाऊन त्यांना भेटून येईन, कारण एवढी कमी सुट्टी मिळाली आहे, त्यामुळे इतक्या दिवसांमध्ये जेवढ्या जास्त लोकांना भेटता येईल तेवढे चांगलं आहे. मग कोणाची तक्रार राहणार नाही. नाहीतर विनाकारण ते लोक आईला टोमणे मारतील की तुझा मुलगा आला होता आणि आम्हाला न भेटताच गेला. मीनल सूरजचे बोलणे ऐकून शांतपणे उभी होती. तिला अशी उभी राहिलेली पाहून सूरज म्हणाला, अगं अशी उभी का आहेस, पटकन पॅकिंग कर. तेव्हा मीनल म्हणाली, सूरज प्लीज मला सुद्धा तुझ्यासोबत यायचं आहे, इथे माझं मन लागत नाही. आता एवढी वर्ष झाली आहेत, प्लीज मला सुद्धा तुझ्यासोबत घेऊन चल ना. मीनल काकुळतीला येऊन सूरजला म्हणाली. तिचं असं बोलणं ऐकून सूरज म्हणाला, मीनल तू लहान मुलांसारखी काय बोलत आहेस? तू या घरची सून आहेस. आईची सेवा आणि या घराची सर्व जबाबदारी शेवटी तुलाच पार पाडायची आहे. तू इथे राहून तुझी जबाबदारी पार पाडतेस तेव्हा कुठे मी तिथे शांततेत राहतो आणि पैसा कमावतो, पण तू तर प्रत्येक गोष्टीसाठी हट्ट धरून बसतेस. सूरज आपले सामान बॅगमध्ये ठेवत असताना आपल्याच धुंदीत बोलत होता. त्याचे असे बोलणे ऐकल्यानंतर मीनल म्हणाली, सूरज, आपल्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत. जेव्हा लग्न होऊन मी या घरात आले तेव्हा एक कुवारी नणंद आणि एक दीर त्याच्या शिक्षणाची आणि लग्नाची जबाबदारी होती. पण आता त्या दोघांचे शिक्षण पूर्ण होऊन त्यांची लग्न झाली आहेत. तुझा लहान भाऊ राजेश नोकरी करू लागला आहे आणि घरात त्याची बायको मधू सुद्धा आली आहे. त्यामुळे आता घरात आई एकट्या नाहीत. आता तरी मला घेऊन चल. अगं काय बोलत आहेस तू? मान्य आहे की त्या दोघांचं लग्न झालं आहे, परंतु अजून त्यांच्या लग्नासाठी घेतलेलं कर्ज डोक्यावर आहेच ना, ते सुद्धा फेडायचं आहे आणि ते मी तेव्हाच फेडू शकेल जेव्हा मी बाहेर आरामात पैसे कमावेन. सूरजने त्याचे म्हणणे मिनल समोर ठेवले होते. मिनल कदाचित यावेळी त्याचे कोणतेच बोलणे ऐकण्यास तयार नव्हती. ती पुन्हा म्हणाली, तुम्ही सर्वांची जबाबदारी पार पाडता, पण माझी जबाबदारी कधी पार पाडाल? आणि मी सोबत असली तरी सुद्धा तुम्ही कमवू शकता ना? जे नवरा बायको बाहेर राहतात ते कमवत नाहीत का? आपल्या कुटुंबाची जबाबदारी ते पार पाडत नाहीत का? मिनलचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सूरज तिच्या जवळ आला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, मिनल, तू माझं बोलणं समजून घेण्याचा प्रयत्न का करत नाहीस? जर तू माझ्यासोबत आलीस तर खर्च वाढणार नाहीत का? मला जास्त पैसे इकडे पाठवावे लागतात. तिथे तर मी एका रूममध्ये स्वतःला ऍडजस्ट करून घेतो आणि काहीतरी खाऊन दिवस काढतो. पण जर तू तिकडे आलीस तर आपल्याला तिकडे पूर्ण संसार थाट थाटावा लागेल. त्यामध्ये किती पैसे खर्च होतील, मग सर्व गोष्टी कशा होतील?
सूरजने असे समजवल्याबरोबर मीनल म्हणाली, मी कमीत कमी पैशामध्ये सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही म्हणत असाल तर मी सुद्धा नोकरी करेल. आपण दोघं मिळून काम करू, पण सूरज प्लीज तू मला सोबत घेऊन चल ना. गप्प बस मिनल, तू माझं बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न का करत नाहीस? उगाचच हट्ट करत बसली आहेस. इथे राहून आईची सेवा करण्यामध्ये तुला काय अडचण आहे? आता सूरज थोडा कडक आवाजामध्ये म्हणाला. त्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर मिनलने त्याचे आपल्या खांद्यावरील हात झटकले आणि नाराज होऊन पलंगावर बसली आणि म्हणाली, मी तुझं बोलणं समजून घेत आहे किंवा नाही माहीत नाही, पण तू मला समजून घेण्याचा प्रयत्न करत नाहीस. मी तुझ्याबरोबर लग्न केलं आहे, तुझ्या आईला दत्तक घेतलेली नाही जी आयुष्यभर. असं बोलता बोलता मिनल मध्येच थांबली. तिचे असे बोलणे ऐकल्यावर सूरज रागातच पाय आपटत रूम बाहेर निघून गेला. पण मिनल मात्र तिथेच पलंगावर बसून रडू लागली. ती विचार करत होती, लग्न होऊन पाच वर्ष झाली आहेत, परंतु अजून सुद्धा सूरज बरोबर सोबत राहून शांततेत जगू शकले नाही. परंतु आता नाही, कारण मिनल लग्न होऊन जेव्हा सासरी आली होती तेव्हा सासरच्या घरात सासूबाई शर्मिलाताई, नवरा सूरज, ननंद नेहा आणि दीर राजेश होता. सूरजचे बाबा नव्हते, पण त्याचा भाऊ आणि बहीण दोघे शिकत होते. एकट्या सूरजवर पूर्ण घराची जबाबदारी होती, म्हणून तो बाहेर राहून नोकरी करत होता. सुरुवातीला जेव्हा त्याने मिनलला आपल्या बरोबर घेऊन जाण्याची तयारी दाखवली तेव्हा शर्मिलाताईंनी मनाई केली. त्या म्हणाल्या, बाळा, अगोदर घराच्या जबाबदाऱ्या पार पाडा. तुझा लहान भाऊ आणि बहीण तुझी जबाबदारी आहे. या घराचा खर्च आणि त्यांचं शिक्षण हे तुझी जबाबदारी आहे. एवढंच नाही तर तुझ्या लग्नाचे कर्ज सुद्धा झाले आहे. आतापासूनच जर तू सुनबाईला तुझ्यासोबत घेऊन गेलास तर तू इथले खर्च कसं करशील? आणि तसेही काही दिवस सुनबाईला माझी सेवा करू दे. त्यानंतर तुम्हा दोघांना आयुष्यभर सोबतच तर राहायचं आहे. आपल्या आईचे बोलणे मान्य करून सूरज मिनलला घरीच ठेवून आपल्या नोकरीच्या ठिकाणी निघून गेला होता. सूरजला चांगली नोकरी होती, त्यामुळे त्याला पगार सुद्धा चांगलाच मिळत होता. परंतु घरची जबाबदारी असल्या कारणाने तो मिनलला आपल्यासोबत घेऊन जात नव्हता. वर्षातून तो एकदा यायचा, ते सुद्धा काही दिवसांसाठी. त्यामध्ये सुद्धा कधी या नातेवाईकाला भेटायचं आहे तर कधी त्या नातेवाईकाला भेटायला जायचं आहे, तर कधी कोणते सरकारी डॉक्युमेंट तयार करण्यासाठी जायचं आहे. अशीच त्याची गडबड असायची. घरी असला तरी दिवसभर तो आपल्या कुटुंबातील व्यक्तींबरोबर त्याचा वेळ घालवत असायचा. पण मिनल मात्र घरातील कामामध्ये व्यस्त असायची. जेव्हा सूरज घरी यायचा तेव्हा ते दिवस त्याच्या कुटुंबासाठी एखाद्या सणासारखे असायचे. सर्वजण वेगवेगळ्या ऑर्डर देत असत, त्यामुळे मिनल प्रत्येकाची ऑर्डर पूर्ण करण्यात व्यस्त असायची. त्यामुळे सूरज फक्त रात्रीच्या वेळेस काही वेळ तिच्या वाट्याला येत असायचा. त्यात सुद्धा ते दोघेही थकलेले असायचे, त्यामुळे अंथरुणावर पडल्याबरोबर त्यांना झोप यायची. याच कारणाने आजपर्यंत मिनल आई सुद्धा बनू शकली नव्हती. परंतु आता लग्नानंतर पाच वर्ष झाल्यामुळे प्रत्येक जण तिला आई न बनण्यावरून टोमणे मारू लागला होता.
आठ महिन्या अगोदर तिच्या लहान दिराचे लग्न झाल्याने छोटी जाऊबाई घरात आल्या कारणाने स्थिती अजूनच चांगली झाली होती. मिनलला वाटत होते की आता तरी आपली घरकामापासून थोडी का होईना सुटका होईल, पण तिची अवस्था तर घरकाम करणाऱ्या कामवालीसारखीच झाली होती. खरं तर मिनलला कामाचे काही वाटायचे नाही, पण तिला याच गोष्टीचे जास्त दुःख होते की एवढं काम करून सुद्धा सासूबाई शर्मिलाताई सुद्धा तिच्या मागे नव्हत्या. घरातील एवढी कामे करून सुद्धा तिलाच टोमणे ऐकावे लागत असायचे. त्यांचे टोमणे अक्षरशः तिच्या मनाला खूप वेदना पोहोचवायचे, परंतु त्या असा कधीच विचार करायच्या नाही की त्यांनी कधी मिनलला त्यांच्या मुलासोबत राहायला दिलं आहे का, तर त्यांना मुले होतील. याविषयी मिनल एक दोनदा सूरजला म्हणाली सुद्धा होती, पण सूरजच्या डोळ्यावर त्याच्या आईच्या विश्वासाची पट्टी बांधली होती. त्याचा तर विश्वासच बसत नव्हता की त्याची आई असे काही बोलू शकते. आता सूरज त्याच्या काकांच्या घरी गेला होता आणि मिनल आपल्या डोळ्यातील अश्रू पुसून किचनमध्ये पाण्याचे जग भरण्यासाठी गेली. पाण्याचे दोन जग भरून त्यातील एक जग ती शर्मिलाताईंच्या रूममध्ये ठेवून आली आणि दुसरा जग आपल्या रूममध्ये घेऊन आली आणि गपचूप सूरजचे सामान पॅक करू लागली. त्यानंतर अंथरुणावर पडली, कारण सकाळी सुद्धा लवकर उठायचे होते. छोट्या जावेकडून तर कोणतीच अपेक्षा नव्हती. रात्री अकरा वाजेपर्यंत सूरज घरी परत आला. सूरजकडे घराची दुसरी चावी होती. ती चावी तो नेहमी त्याच्याकडेच ठेवत असायचा, कारण जेव्हा तो कधी इकडे यायचा आणि नातेवाईकांच्या घरी जायचा तेव्हा त्याला घरी यायला रात्र व्हायची. अशा परिस्थितीत कुणाला उठून कोणाची झोपमोड व्हायला नको म्हणून तो नेहमी एक चावी स्वतःजवळच ठेवत असायचा. तो स्वतःकडच्या चावीने दरवाजा उघडून जेव्हा घरात आला तेव्हा त्याने पाहिलं की त्यावेळी सुद्धा शर्मिलाताई जाग्याच होत्या. शर्मिलाताईंच्या रूमची लाईट चालू आहे हे पाहून सूरज त्यांच्या रूमकडे गेला. तेव्हा त्यांच्या रूममधून बोलण्याचा आवाज येत होता. शर्मिलाताईंसोबत त्यांच्या रूममध्ये राजेश आणि त्याची बायको मधू हे दोघे सुद्धा होते. आई, तुम्हाला माहित आहे का, आज दादा वहिनींच्या रूममधून आवाज येत होता. कदाचित वहिनी दादांबरोबर जाण्यासाठी हट्ट करत होत्या. दादांनी जेव्हा नकार दिला तेव्हा त्या रडत होत्या. त्यांच्या रडण्याचा आवाज मला ऐकायला येत होता. शर्मिलाताईंची छोटी सून मधू शर्मिलाताईंना सूरजच्या रूममधील हालचाली ऐकवत होती. अगं, तिला कितीही हट्ट करू देत, माझा सूरज तिला सोबत घेऊन जाणारच नाही. उगाचच मी सूरजला समजावून माझ्या विश्वासात ठेवला नाही. त्या महाराणीला तर फक्त घर सोडण्याची घाई झाली आहे, असे शर्मिलाताई मधूला म्हणाल्या. त्या दोघींचे बोलणे ऐकल्यानंतर राजेश म्हणाला, आई, कर्ज तर फेडून झालं आहे ना? अरे शांत बस, थोडं हळू बोल. कर्ज तर फेडून झालं आहे आणि ते सुद्धा मी केलेल्या चतुराईमुळे शक्य झालं आहे. कारण सूरज लग्ना अगोदर जे पैसे घरी पाठवत असायचा त्यातील खूप सारे पैसे मी अगोदरच जमा करून ठेवले होते, त्यामुळे एवढं कर्ज झालं नव्हतं. पण ही गोष्ट मी सूरजला सांगितली नव्हती. जर ही गोष्ट मिनलला समजली तर ती इथून सूरज सोबत राहायला जाईल आणि एकदा का मिनल त्याच्यासोबत राहायला गेली तर तो इकडे पैसे पाठवण्याचे बंद करेल.
अरे सूरज एवढे पैसे पाठवतो ना, म्हणून मी विचार करत आहे की ते पैसे एका बाजूला जमा करून तीन चार वर्षात एक जमिनीचा तुकडा खरेदी करेन, असं शर्मिलाताई आपल्या लहान मुलाला राजेशला म्हणाल्या. पण वहिनी असे बोलत असतानाच राजेश मध्येच थांबला. अरे सोड तिला, ती वांज आहे, तिला अशीच राहण्याची सवय झाली आहे. अचानक आपल्या बायकोविषयी म्हणजेच मीनलविषयी वांज हा शब्द ऐकल्याबरोबर सूरज त्यापुढे काहीच ऐकू शकला नाही. कारण त्याला समजले होते की मीनल काहीच चुकीचं सांगत नव्हती. कारण त्याचंच कुटुंब आणि त्याचीच आई एवढी स्वार्थी झाली होती की तिच्या आनंदामध्ये तिला मोठा मुलगा आणि सून दिसतच नव्हते. सूरजने त्यापुढे त्यांचे कोणतेच बोलणे ऐकले नाही आणि तो गपचूप आपल्या रूममध्ये निघून गेला. रूममध्ये गेल्यावर त्याने पाहिलं तर मीनल झोपली होती, पण तो आज मीनलकडे अगदी निरखून पाहत होता. तिची जबाबदारी आणि कुटुंबासाठी बिचारीला किती काही सहन करावे लागते, म्हणूनच तिने मला एवढी मोठी गोष्ट सांगितली आहे. ती अगदी बरोबर बोलत होती की तिने माझ्याबरोबर लग्न केलं आहे. माझ्या आईला किंवा माझ्या कुटुंबाला तिने दत्तक थोडीच घेतलं आहे. त्यामुळे ती एवढ्या चुकीच्या गोष्टी सहन करत होती, ते सुद्धा तिचा नवरा सर्व घराची जबाबदारी उचलत असताना. त्यामुळे आता सूरजने ठरवले होते की मी माझ्या बायकोबरोबर चुकीचे होऊ देणार नाही. शेवटी ही सुद्धा माझीच जबाबदारी आहे. मीनल या घरात माझा हात पकडून आली होती आणि जिला मी या घरात घेऊन आलो तिलाच मी आता अशीच सोडली आहे, असा काहीसा विचार करून सूरज झोपी गेला. सकाळी मीनल उठली आणि रोजप्रमाणे आपली कामं करण्यात व्यस्त झाली. जेव्हा सूरजला जाग आली त्याने तेव्हा त्याने मीनलला बोलावून घेतले आणि तिचं साम सामान पॅक करण्यासाठी सांगितले. सुरुवातीला तर मीनल हैराण होऊन त्याच्याकडे पाहत राहिली, पण नंतर मोठ्या आनंदाने ती आपलं सामान पॅक करू लागली. जेव्हा शर्मिलाताई उठून किचनमध्ये आल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की मीनल किचनमध्ये नाही आहे. त्यामुळे त्या तिला शोधत शोधत तिच्या रूममध्ये आल्या. तेव्हा त्यांनी पाहिलं की मीनल आपलं सामान पॅक करत आहे. हे पाहिल्याबरोबर शर्मिलाताई म्हणाल्या, अगं सुनबाई, तू तुझं सामान का पॅक करत आहेस? सूरज जात आहे, तू नाहीस. परंतु मीनलने उत्तर देण्या अगोदरच सूरज म्हणाला, नाही आई, या वेळेला मीनल सुद्धा माझ्या बरोबर येत आहे. मी तिला माझ्यासोबत घेऊन जात आहे. सूरजचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आपल्या स्वप्नांवर पाणी फेरले जाईल हे लक्षात आल्याबरोबर शर्मिलाताई म्हणाल्या, अरे पण असे कसे? तुझी जबाबदारी? माझी जबाबदारी पूर्ण झाली आहे आई. मी माझ्या बहिणीला आणि भावाला शिक्षण देऊन त्यांचे लग्न केली आहेत. आता राजेश सुद्धा त्याच्या पायावर उभा राहिला आहे. तो घराची जबाबदारी सांभाळू शकतो. राहिली गोष्ट थोड्याफार कर्जाची, तर तेवढी थोडीफार जबाबदारी राजेशने सुद्धा घ्यायला हवी ना, म्हणून ती जबाबदारी आता राजेशलाच घेऊ दे. अरे पण तू तुझी जबाबदारी अशीच कशी सोडू शकतोस? शर्मिलाताई आता एवढ्याच बोलल्या होत्या तोपर्यंत सूरजने बोलण्यास सुरुवात केली.
आई, मी माझ्या कोणत्याच जबाबदारीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करत नाही. काल रात्री मी तुम्हा लोकांचे बोलणे ऐकले आहे. ते बोलणे आता मी पुन्हा बोलू इच्छित नाही. मी माझी सर्व जबाबदारी पूर्ण केली आहे. एका बापाप्रमाणे मी माझ्या लहान बहिणीची आणि भावाची सर्व जबाबदारी पूर्ण केली आहे. एका बापाप्रमाणे मी माझ्या लहान बहिणीची आणि भावाची सर्व जबाबदारी उचलली आहे. स्वतः खूप त्रास सहन केला, परंतु मी कधीच माझ्या जबाबदारीपासून मागे हटलो नाही. आता माझी जबाबदारी माझ्या बायकोप्रती आहे, त्यामुळे आता मला ही जबाबदारी सुद्धा पार पाडू दे. आई, तुझी अजून एक सून आहे, तिला सुद्धा तुझी सेवा करू दे. आणि आई, सर्वात मोठी गोष्ट, माझी बायको वांज नाही आहे. आपले सत्य आपल्या मुलाच्या तोंडून ऐकल्याबरोबर शर्मिलाताईंना स्वतःचीच लाज वाटू लागली. त्यामुळे त्या काहीच बोलू शकल्या नाहीत, कारण आता त्यांना समजून चुकले होते की त्या कोणत्याही परिस्थितीमध्ये सूरजला थांबवू शकत नाहीत आणि मिनललाही थांबवण्याची हिंमत त्या करू शकत नव्हत्या. पण तरीही त्यांनी आपल्या सुनेला टोमणे मारून स्वतःचाच मान सन्मान कमी करून घेतला. शेवटी पाच वर्षाच्या तपस्येनंतर मिनल सूरज सोबत तो नोकरी करत असलेल्या शहरात निघून गेली आणि तिथे गेल्यानंतर तिने तिचा संसार थाटला. इकडे आता शर्मिलाताईंकडे पश्चाताप करण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताच मार्ग शिल्लक राहिला नव्हता. तिकडे गेल्यानंतर मिनलला चार महिन्यांनी दिवस गेले. ही बातमी जेव्हा तिने सूरजला सांगितली तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला, कारण त्याच्या मनात सुद्धा कुठेतरी आपली बायको वांज आहे हे वाक्य दडलं होतं. पण आज त्याच्या मनात कोणतीही शंका किंवा भीती नव्हती. सूरज आता मिनलची खूप काळजी घेऊ लागला होता, कारण आता ती एकटी नव्हती तर दोन जीवांची होती. असेच आनंदात नऊ महिने कसे निघून गेले समजलेच नाही. एक दिवस अचानक मिनलचे पोट दुखू लागले तेव्हा सूरज लगेच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. काही तासांनी मिनलने एका गोंडस मुलीला जन्म दिला. तेव्हा ही गोड बातमी सूरजने लगेचच आपल्या आईला सांगितली की आई, तू आजी झाली आहेस, आम्हाला मुलगी झाली आहे. पण शर्मिलाताईंनी कोणतीही चौकशी न करता फोन ठेवून दिला. पण त्यानंतर सूरजने कधीच आपल्या घरी फोन केला नाही. तो आता आपल्या छोट्या परीसह आनंदाने मिनल बरोबर संसार करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, सूरजने आपल्या घराची जबाबदारी नाकारून आपल्या बायकोला सोबत घेऊन जाण्याचा घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.